मित्रांनो, व्यापारी शेतकऱ्याची बाजारामध्ये कशा प्रकारची फसवणूक करतात मी तुम्हाला लाईव्हमध्ये व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, ज्या टायमिंगला आपण दुसऱ्या वेताची तिसऱ्या वेताची गाय खरेदी करायला जातो ना, त्या टायमिंगला कशा प्रकारची फसवणूक होते आपली या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा तुम्ही. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे की शेतकऱ्यानं गाय खरेदी केलेली आहे आणि शेतकरी धार काढतोय, म्हणजे ते दूध खाली पिळतोय. म्हणजे काय झालं मित्रांनो की ज्या व्यापाऱ्याकडून गाय खरेदी केली त्या व्यापाऱ्यानं गायला पिळली नव्हती. म्हणजे की आपण धारा कधी काढतो मित्रांनो की सकाळी पाच ते सहाच्या रेंजमध्ये धारा काढतो. साधारणतः या व्हिडिओचा जर आपण अंदाज घेतला तर व्हिडिओमध्ये बारा ते एकचा टायमिंग झालेला आहे. म्हणजे पाच ते सहा तास या गायला त्या व्यापाऱ्यानं धार न काढता त्या बाजारामध्ये उन्हामध्ये उभी केली मित्रांनो. त्या गायीला किती मोठ्या प्रमाणात त्रास झाला असेल आणि गाय किती तणावात गेली असेल आपण ह्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. आणि अशी गाय जर आपण जर घरी घेऊन गेलो ना तर त्या गायीला मिल्क फिवर किंवा दगडी होण्याचे चान्सेस नव्वद टक्के राहतात आणि घरी गेल्या गेल्या आपले गाय आजारी पडणार आणि शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार मित्रांनो. यासाठी मित्रांनो मार्केटमधनं गाई खरेदी करताना दुसऱ्या वेताच्या किंवा तिसऱ्या वेताच्या त्या टायमिंगला ओळखीच्या व्यापाऱ्याकडून करा किंवा शेतकऱ्याकडून करा मित्रांनो, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. आणि कधी पण लक्षात ठेवा की अशा तुंबलेल्या गायी, जेणेकरून की ज्या तुंबलेल्या आहेत त्या गायी त्या अजिबात घेऊ नका मित्रांनो, कारण अशा गायी आजारी पडण्याचे चान्सेस नव्वद टक्केपेक्षा जास्त आहेत मित्रांनो. यासाठी मित्रांनो गाई गाई खरेदी करताना खूप विचार करून करा, कारण मित्रांनो अशा गायी जर आपण जर घरी घेऊन गेलो तर मित्रांनो पूर्णपणे आपला धंदा हा लॉसमध्ये जाणार आणि तुमची सुरुवात ही लॉसमधनं होणार, त्यामुळे तुम्हाला दूध व्यवसाय हा परवडणार नाही मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपण गाई खरेदी करताना चांगल्या व्यापाऱ्याकडून करा किंवा चांगल्या गोठ्या गोठ्यामधून करा, जिथं चांगल्या प्रकारचे शेतकरी त्या गायी सांभाळतात मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.